आयुर्वेद ही भारताची अत्यंत प्राचीन आणि समृद्ध वैद्यकीय परंपरा आहे. हजारो वर्षांपूर्वी ऋषीमुनींनी मानवाच्या संपूर्ण जीवनाचा विचार करून ही आरोग्य पद्धती विकसित केली. आयु म्हणजे जीवन आणि वेद म्हणजे ज्ञान. त्यामुळे आयुर्वेद म्हणजे जीवन जगण्याचे शास्त्र होय. आयुर्वेद केवळ आजार बरे करण्यापुरता मर्यादित नसून तो आरोग्य टिकवण्याची व जीवन संतुलित ठेवण्याची कला शिकवतो. आयुर्वेदानुसार आरोग्याची व्याख्या अतिशय व्यापक आहे. शरीर, मन, इंद्रिये आणि आत्मा यांचा समतोल राखला गेला तरच खरे आरोग्य प्राप्त होते. म्हणजेच आरोग्य म्हणजे फक्त रोग नसणे नव्हे, तर मनशांती, उत्साह आणि आनंदी जीवन असणे होय. या समतोलाचा पाया म्हणजे त्रिदोष सिद्धांत. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष योग्य प्रमाणात संतुलित असतील तर शरीर निरोगी राहते, परंतु यांच्यात असमतोल निर्माण झाला की विविध आजार उद्भवतात. आयुर्वेदात आहार, विहार आणि आचार यांना फार मोठे महत्त्व दिले आहे. योग्य, सात्विक आणि ऋतूनुसार घेतलेला आहार हा उत्तम औषध मानला जातो. पचनशक्तीप्रमाणे आहार घेणे, वेळेवर भोजन करणे आणि अति टाळणे ही आयुर्वेदाची मूलभूत तत्त्वे आहेत. त्याचप्रमाणे दिनचर्या व ऋतुचर्येचा अवलंब करून निसर्गाशी सुसंगत जीवन जगण्यावर आयुर्वेद भर देतो. आयुर्वेदाची खरी ताकद ही प्रतिबंधात्मक उपचार पद्धतीत आहे. आजार होण्याआधीच शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणे, दोषांचा समतोल राखणे आणि जीवनशैली सुधारणा करणे हे आयुर्वेदाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. योग, प्राणायाम, ध्यान, अभ्यंग, पंचकर्म आणि औषधी वनस्पतींच्या सहाय्याने शरीर आणि मन दोन्ही सशक्त केले जाते. आधुनिक काळात वाढत्या तणावामुळे, चुकीच्या आहारामुळे आणि गतिमान जीवनशैलीमुळे अनेक जीवनशैलीजन्य आजार उद्भवत आहेत. मधुमेह, उच्च रक्तदाब, स्थौल्यता, मानसिक तणाव, पचनविकार यांसारख्या समस्यांवर आयुर्वेद मुळापासून नैसर्गिक आणि दुष्परिणामांशिवाय उपाय सुचवतो. त्यामुळे आज आयुर्वेदाकडे पुन्हा एकदा लोकांचा विश्वास वाढत आहे. अशा प्रकारे आयुर्वेद ही केवळ उपचार पद्धती नसून आरोग्यपूर्ण, संतुलित आणि आनंदी जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. निसर्गाशी एकरूप राहून, शरीर मनाचा समतोल साधून दीर्घायुष्य आणि समाधान देणारे जीवन आयुर्वेदाच्या मार्गाने नक्कीच शक्य आहे. धन्यवाद.